हाय फ्रेंड्स, आता आपण ताकाची कढी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ताक घेतलेला आहे, हिरवी मिरचीची पेस्ट, जिरे मोहरी तडक्यासाठी अद्रक लसूणचं पेस्ट, हिंग, डाळीचे पीठ हरभऱ्याच्या, मीठ, हळद, कढीपत्ता, चिरलेला क कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यात आपण हळद टाकून घेणार आहोत थोडी, अर्धा चमचा, आणि अद्रक लसूणचं पेस्ट टाकणार आहोत अर्धा चमचा आणि थोडंसं हिंग ॲड करणार आहोत आणि एक छोटा चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता बारीक चिरलेला आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ दोन चमचे. आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार आहोत आणि आता पूर्ण मिश्रण असं कालवून घ्यायचं. आता ह्याला आपण असं छान उकळणार आहोत स्लोवर, असंच एकसारखं हलवून घ्यायचं. हे आपण आता तूप गरमला ठेवलेलं आहे आणि आपल्या कढीला पण उकळी आलेली आहे छान. कलर असा मस्त आलेला आहे. आता आपण तडका मारणार आहोत. जिरे मोहरी घालणार आहोत एक चमचा, परत थोडंसं हिंग घालायचं आणि पूर्ण फुटू द्यायचे. आणि त्यात थोडं कढीपत्ता घालणार आहे आणि हा तडका याच्यावर असं घालणार आहोत. वा, क्या बात आहे. मस्तपैकी असं उकळू द्यायचं. आता आपली कढी झालेली आहे तयार. थोडीशी कोथिंबीर वरी टाकायची आणि तुम्ही भातासोबत कशाही सोबत गरम गरम कढी आणि भात ट्राय करू शकता.